गरिबीमुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. प्रसंगी हालअपेष्टा भोगाव्या लागतात. तर अशीच ही एक कविता जिचं नाव आहे गरिबी. चार भिंतींचं छत असायला हवं, चार भिंतींचं छत असायला हवं, कधी गरिबांचं मत घ्यायला हवं. फाटकं तुटकं जोडून ठिगळी लावली, फाटकं तुटकं जोडून ठिगळी लावली, अंगभर का होईना ढगळी झाली. खिशात चार पैका आला नाही, खिशात चार पैका आला नाही, तर आयुष्याची नौका गेली नाही. फक्त जोडीला कधी काम मिळालं, फक्त जोडीला कधी काम मिळालं, तर पोटाच्या आगीला दाम मिळालं. कष्टाने चार पैशाची कवडी आणली, कष्टाने चार पैशाची कवडी आणली, तर संसारसुख जपाया दमडी मांडली. धगधगता वणवा तरीबी नाही संपली, धगधगता वणवा तरीबी नाही संपली, झाडाझडती किती गरिबी नाही थांबली, झाडाझडती किती गरिबी नाही थांबली.